नमस्कार मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे आपण जीकेचे प्रश्न घेऊन आलो आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि इतरांना नक्की शेअर करा. आणि मित्रांनो, याची PDF आपण नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत आणि टेलिग्राम चॅनलवरती नक्कीच बघायला मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ आवश्यक मित्रांना, गरजू विद्यार्थ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. चला मित्रांनो, प्रश्नांना सुरुवात करू. मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न बघा, हेमंत सोरेन यांनी कोणत्या राज्याचा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, झारखंड राज्य. प्रश्न क्रमांक 2 बघा मित्रांनो, झारखंड राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड होणार आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, चंपई सोरेन. प्रश्न क्रमांक 3 बघा मित्रांनो, भारत आणि कोणत्या देशात मस्कत येथे लष्करी उपकरणाचा खरेदीसह संरक्षण गुंतवणूक करार करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, ओमान. प्रश्न क्रमांक 4 बघा मित्रांनो, मस्कत येथे भारत आणि ओमान यांच्यात कोणत्या क्षेत्रात गुंतवणूक करण्यासाठी करार करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, संरक्षण. प्रश्न क्रमांक 5 बघा मित्रांनो, मुलींच्या उच्च शिक्षण घेण्यामध्ये सर्वाधिक सहभाग असलेल्या देशातील टॉप 10 महाविद्यालयामध्ये महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, पुणे जिल्हा. प्रश्न क्रमांक 6 बघा मित्रांनो, कोणत्या राज्यातील मंदिरात बिगर हिंदूंना प्रवेश न देण्याचा निर्णय मद्रास हायकोर्टाने दिला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, तमिळनाडू. प्रश्न क्रमांक 7 बघा मित्रांनो, तमिळनाडू राज्यातील मंदिरात बिगर हिंदू प्रवेश न देण्याचा आदेश कोणत्या उच्च न्यायालयाने दिला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, मद्रास उच्च न्यायालय. प्रश्न क्रमांक 8 बघा मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कोणत्या बँकेवर Banking व्यवहार करण्यावर निर्बंध घातले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, पेटीएम बँक. प्रश्न क्रमांक 9 बघा मित्रांनो, आशिया क्रिकेट परिषदेचे अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, जय शहा. प्रश्न क्रमांक 10 बघा मित्रांनो, 6व्या खेलो इंडिया युवा क्रिकेट स्पर्धेत 2024चे सर्वसाधारण विजेतेपद कोणत्या राज्याने पटकाविले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य. प्रश्न क्रमांक 11 बघा मित्रांनो, 6व्या खेलो इंडिया युवा क्रिकेट स्पर्धेमध्ये सर्वाधिक पदके कोणत्या राज्याने जिंकले आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य. प्रश्न क्रमांक 12 बघा मित्रांनो, 6व्या खेलो इंडिया युवा क्रिकेट स्पर्धेत महाराष्ट्र राज्याने सर्वाधिक किती पदके जिंकले आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, 158. मित्रांनो, असे व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा व इतरांना नक्की शेअर करा. प्रश्न क्रमांक 13 बघा मित्रांनो, 6व्या खेलो इंडिया युवा क्रिकेट स्पर्धेत महाराष्ट्र राज्याने एकूण किती सुवर्ण पदके जिंकली आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, 38. प्रश्न क्रमांक 14 बघा मित्रांनो, 6व्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र राज्याने सर्वाधिक पदके कोणत्या खेळात जिंकली आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, जलतरण. प्रश्न क्रमांक 15 बघा मित्रांनो, 6व्या खेलो इंडिया युवा क्रिकेट स्पर्धेत पदकतालिकेत द्वितीय क्रमांकावर असणाऱ्या तमिळनाडू राज्याने किती पदके जिंकली आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, 98. प्रश्न क्रमांक 16 बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घराण्यातर्फे देण्यात येणारा पहिला शिवसन्मान पुरस्कार कोणाला देण्यात येणार आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक 17 बघा मित्रांनो, 16व्या केंद्रीय वित्तीय आयोगाच्या पूर्णवेळ सदस्यपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष. प्रश्न क्रमांक 18 बघा मित्रांनो, 16व्या केंद्रीय वित्तीय आयोगाच्या पूर्णवेळ सदस्यपदी नियुक्त केलेले 4 सदस्यांपैकी किती महिलांचा समावेश आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, एक महिला सदस्य आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा मित्रांनो, देशात दरवर्षी कोणत्या दिवशी भारतीय तटरक्षक दिन साजरा करतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, 1 फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक 20 बघा मित्रांनो, 11व्या राष्ट्रीय ओपन चॅलेंजच्या किती किलोमीटर शर्यतीत पंजाबच्या मंजू राणीने सुवर्णपदक जिंकले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, 10. प्रश्न क्रमांक 21 बघा मित्रांनो, भारतातील एकूण रामसर संख्या किती झाली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, 80. प्रश्न क्रमांक 22 बघा मित्रांनो, 2024च्या रामसर संस्थेच्या यादीत भारतात किती पाणथळाचा समावेश करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, 5. प्रश्न क्रमांक 23 बघा मित्रांनो, प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित पथसंचालन सोहळ्यात कोणत्या राज्याच्या चित्ररथाला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, ओडिशा. प्रश्न क्रमांक 24 बघा मित्रांनो, प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित पथसंचलन सोहळ्यात लोकांच्या पसंतीच्या श्रेणीत कोणत्या राज्याला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, गुजरात राज्याला. प्रश्न क्रमांक 25 बघा मित्रांनो, कवी गुलराज हे कोणत्या भाषेतील लेखक आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, उर्दू. मित्रांनो, कवी गुलराज यांना कोणता पुरस्कार मिळाला आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला असे व्हिडिओ आवडले असतील तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इतरांना नक्की शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र.